ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरू रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे यात मी कोणताही अनुभव न सांगता सर्व सत्संग मंडळांचं एक एकत्र येऊन एक कार्य सुरू होत आहे आणि ते पिंपरी चिंचवडमध्ये होणार आहे. आणि मी या पिंपरी चिंचवडमध्ये राहत असल्यामुळे या ठिकाणी त्या कार्याबद्दल आपल्याला माहिती सांगावी असं माझा विचार आहे. माझे सद्गुरू परमपुण्य रामकृष्ण सरस्वती महाराज म्हणजेच नगरनिवासी क्षीरसागर महाराज यांनी स्थापित केलेलं श्री दत्त देवस्थान ट्रस्ट सावेडी येथे सद्गुरूंनी संकल्प केल्यामुळे अनेक कार्य उभी राहिलेली आहेत आणि त्या कार्यासाठी काही इमारती पाहिजे होत्या, त्या इमारती देखील बांधण्याचं काम त्यावेळेसपासून चालू आहे. सर्वप्रथम आपल्याला दत्तात्रय निवास ही इमारत झाली, त्याच्यानंतर वेदांत इमारत झाली, त्याच्यानंतर लक्ष्मीमंडप बांधण्यात आला, त्याच्यानंतर स्वामी नरसिंह सरस्वती तपोवन हे आमच्या दत्तात्रय निवासापासून 5 किलोमीटरवर त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. तिथं देवाला जी काही फुलं लागतात, तुळस लागतात, त्याचा बगीचा केलेला आहे. त्या ठिकाणी गोधन जमा केलेलं आहे. त्या ठिकाणीही सद्गुरूंनी विजय मारुतीची स्थापना केलेली आहे आणि सद्गुरूंच्या निर्वाणानंतर त्या ठिकाणी त्यांचं स्मृती मंदिर देखील बांधण्यात आलेलं आहे. तर दत्त देवस्थानमध्ये साधारणपणे जी कार्य होती त्यात दत्तात्रयांचं जे आमचं आराध्य दैवत दत्तात्रय, त्याची तिन्ही त्रिकाळ सेवा करणं, वेदांत विद्यापीठाचं व्यवस्थापन करणं, त्याच्यानंतर गोधन सांभाळणं आणि इतर अनेक धार्मिक अनुष्ठानं करणं हे आहेच. त्याचबरोबर 2000 सद्गुरूंच्या संकल्पाप्रमाणे तयार करण्यात निर्माण करण्यात आलेलं कल्याणकारी जी देवता आहे दत्तात्रय, ही कल्याणकारी देवता आहे. या देवतेचं एक अधिष्ठान या ठिकाणी आपण निर्माण केलेलं आहे आणि ते 2007 साली पूर्ण झालेलं आहे. तर या सगळ्या ह्याच्याकरता हा निधी संकलन करणं हा एक भाग तेव्हापासून चालत आलेला आहे. आमच्या दत्त देवस्थानचे जे भक्त आहेत ते 72-73 सालापासून या गोष्टी करतच आहेत काय, आणि अजूनही ते चालू आहे. सद्गुरूंनी वेळोवेळी असं सांगितलं आहे की हे काम मी कुठल्याही एखाद्या धनाढ्य व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन त्याला सांगू शकतो की एवढे पैसे आणून दे, आम्हाला ही ही कामं करायची, आणि तोही त्यालाही द्यावे लागतील, तो देईल. परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की हे काम अशा कुठल्याही एका व्यक्तीच्या मार्फत न होता समाजातील सर्व लोकांनी सहभाग घेऊन ते केलं पाहिजे. त्यामुळे यात समाजाचा सहभाग पाहिजे. आणि दुसरं असं त्यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे, मी माझ्या या अनुभवाच्या व्हिडिओमध्येही सांगतोय की माझे सद्गुरू शिस्तप्रिय होते, निस्पृह होते आणि त्यांना कधीही कुठेही वेड्यावाकड्या मार्गाने आणलेले पैसे देवस्थानाला त्यांनी कधीही घ्यायला कोणालाही प्रोत्साहित केलेलं नाही. त्यांनी वेळ स्पष्ट सांगितलं आहे की अशा वाममार्गाने जे पैसा कमवतात तो पैसा जर या देवस्थानमध्ये आपण आणू लागलो तर, म्हणजे उघडपणे आणू लागलो तर जे आपण शक्ती निर्माण करतोय त्या देवतेची, ती शक्ती क्षीण होत असते. त्यामुळे हे या कार्यासाठी आपल्याला चांगल्याच मार्गाने कमवलेला पैसा आवश्यक असतो. आणि ते सत्यसंकल्प असल्यामुळे अशा अनेक लोकांनी आपल्या स्वकष्टाच्या पैशातनं या ठिकाणी दान केलेलं आहे आणि त्या दानातनंच हे सगळं कार्य उभं राहिलेलं आहे. मग 1994 साली गुरुदेवांनी भक्तांना घरोघरी जाऊन भिक्षा मागण्याचं आव्हान त्यावेळेस केलं होतं. मला वाटतं 17/9/94 रोजी मुंबईतल्या एका बैठकीत हा विषय झाला होता आणि तिथं सद्गुरूंनी ही आता 17/9/94ला जो गुरुदेवांनी उपदेश केलेला आहे त्या उपदेशाची एक क्लिप संघटित सत्संग मंडळाचं जे गुरुकार्य आहे त्याच्यामार्फत रोज सकाळी गुरु उपदेशाची एक क्लिप आमच्यापर्यंत येते. गेली 4-5, मला वाटतं पाच एक वर्ष होत आले, 4-5 वर्ष झाले. पुरुषोत्तम बेर्डे आणि त्याची जी काही टीम आहे ती हे कार्य करते आणि रोज सकाळी 6 वाजता आम्हाला ती क्लिप मिळते. ती क्लिप ऐकल्यानंतर आम्ही आमचा दिवस जवळजवळ सुरू करतो आहे असं म्हटलं तरी चालेल आणि त्याच्यातनं आम्हाला चांगली ऊर्जा मिळत असते. आता या ठिकाणी त्यांनी 17/9/94 जी तो केला आहे ती क्लिप मला 22/4/25 रोजी क्लिप क्रमांक 1823 आहे, मी ऐकली ती, आणि त्याच्यामध्ये सद्गुरूंनी सुस्पष्टपणे म्हटले की आता वेळ कमी आहे. आता वेळ कमी म्हणजे त्यांच्या आयुष्यमानाच्या दृष्टीने वेळ कमी आहे, म्हणजेच आपल्याला हे काम झपाट्याने पूर्ण करणं आवश्यक आहे. आणि मग त्यांनी सांगितलंय की तुम्ही घरोघरी जाऊन भिक्षा मागा. ही भिक्षा ही कर्तव्याची भिक्षा आहे. ही भिक्षा तुम्ही पोटार्थी भिक्षा मागत नाही आहे. पोटार्थी भिक्षा मागायची असेल तर आपल्याला लाज वाटायला पाहिजे, पण कर्तव्याची भिक्षा हा एक अभिमानाचा विषय आहे. आपल्या कर्तव्याच्या भिक्षेमुळे आपल्यातला अहंकार नष्ट होतो आणि आपल्यातला जो काही ईश्वरी अंश आहे तो देखील जागृत होऊ शकतो. त्याच्याकरता ही कर्तव्याची भिक्षा मागायला त्यांनी सांगितलं आहे. आणि पुढे त्यांनी ते सत्यसंकल्प असल्यामुळे त्यांनी एक विधान केलं आहे की या दत्तात्रय निवास परिसरातली सर्व कामं ही 2007पर्यंत पूर्ण होती. आता 2007 हे वर्ष माझ्या दृष्टीने, म्हणजे गुरुदेव असं म्हणले होते, माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे असं आम्हाला ते 70 सालाच्या आसपासपासून सांगत होते. मी त्यांच्या सहवासात मला हे आठवतं आहे. फक्त त्यावेळेस काय होणार आहे हे मात्र त्यांनी आम्हाला काही उलगडून सांगितलं होतं. आणि असे सत्पुरुष कोणतीही गोष्ट उलगडून सांगत नसतात, ते फक्त संकेत देत असतात. ते संकेत ज्यांना कळतात त्यांना कळतात, ज्यांना कळत नाही त्यांना कळत नाही. पण या पद्धतीने त्यांनी संकेत दिला होता. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतोय की 2007 सालीच जुलै महिन्यात दत्तात्रय मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पाडलेला आहे. म्हणजे 2007 साली 94 साली त्यांनी म्हटलंय, त्याच्या आधी मी 70 सालापासून मुखातनं ऐकलंय. पण या ठिकाणी आपल्याला आश्चर्य वाटण्याचं काही कारणच नाही, कारण ते सत्यसंकल्प आहे, ते बोलतात ते होणार. त्यांनी आम्हा भक्तमंडळींना जे आशीर्वाद दिले ते असेच सत्य होत गेलेले आहेत. तर आम्हाला दिलेले आशीर्वाद जसे सत्य होत आहेत तसं त्यांनी जे काही भगवंताचं कार्य हाती घेतलं आहे ते पूर्ण होणारच आणि त्यांच्या योजनेप्रमाणे ते पूर्ण झाले. तर तेव्हाही त्यांनी सांगितलं आहे की आता आपल्याला निधीची गरज आहे आणि आजही निधीची गरज आहेच. आज आता झाले काय की सद्गुरू जेव्हा सदैव अवस्थेत होते तेव्हा आमच्याकडनं ते अनेक प्रकारची सेवा करून घेत होते. ते सांगायचे आणि आम्ही करायचो हा भाग वेगळा आहे, कारण आम्हाला स्वतःहून काही फार मोठी भक्तमंडळींना डोकं होतं आणि मग आम्ही स्वतःहून करतो तर असंच काही नाही. आम्ही आमच्यापैकी बरेच भक्त सांगकामे नवनामेच होते. जेव्हा गुरुदेव आम्हाला सांगायचे तेव्हा मात्र बरेच भक्त काम याप्रमाणे करायचे. आता या ठिकाणी त्यांनी हे सांगितलंय की भिक्षा मागणं जे सुरू झाले ते रामदास स्वामींनी सुरू केलेलं आहे. रामदास स्वामींनी सुरू केलेलं आहे. आणि रामदास स्वामींनी सांगितलं की कर्तव्याची भिक्षा तुम्ही घरोघरी येऊन मागा. आणि तेव्हापासून हे भिक्षा सत्कार्य करता, चांगल्या कार्यकर्ता मागण्याची प्रथा सुरू झालेली आहे. आणि हा उपदेश आज का लागू आहे, तर मी आता सांगत होतो की सद्गुरू देहात असताना आम्ही काही सेवा करत होतो त्यांच्या सांगण्याप्रमाणे. पण आता काय झालं आहे की आता आम्हाला अशा प्रकारच्या काही सेवा करण्याची संधी उपलब्ध नाही आहे. मग आता संधी काय आहे, तर आता देवस्थानचं कार्य पुढे जावं म्हणून आपण निधी संकलन करणं, याशिवाय सद्गुरूंचं जे कार्य आहे ते समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत जावं याकरता प्रसार करणं हे आहे. सद्गुरूंचा प्रसार कसा करायचा आहे कार्याचा, तर या ठिकाणी सद्गुरूंनी त्यांच्या देहकाळात जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशाची काही पुस्तकं आपण प्रसिद्ध केलेली आहेत. मी आपल्याला आवर्जून सांगेन की माझ्या सद्गुरूंनी कुठेही लेखणी घेऊन स्वतः लेखन केलेलं नाही. लेखक रामकृष्ण सरस्वती असं कुठेही तो उल्लेख नाही आहे. त्यांनी लेखनही केलेलं नाही आणि त्यांनी कोणतीही मोठी ग्रंथ संपदा वाचलेली पण नाही. पण वयाच्या 7व्या वर्षी त्यांना जो ईश्वरी साक्षात्कार झाला होता त्यामुळे त्यांची प्रज्ञा जागृत असल्यामुळे त्यांच्या जिभेवर सरस्वती वास करत होती आणि त्यांच्या मुखातनं कोणत्याही गोष्टीतलं आम्हाला ज्ञान मिळत होतं. आणि ते ज्या ग्रंथाचा त्यावेळेस उच्चार करत असत त्या ग्रंथात ते लिहिलेलं असतं. तो ग्रंथ त्यांनी वाचलेला नव्हता, पण ते सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे गुरुदेवांची ज्ञानसत्राच्या ज्या आमच्या बैठकीत चालायच्या त्या बैठकीमध्ये नगरमधले संगराजा बंधू म्हणून दोन भाऊ होते, एक रसिकभाई आणि दुसरं बटुकभाई म्हणून. त्या दोन्ही मंडळींनी सद्गुरू जे काय रोज सांगतायत ते लिहून घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यातनं मग गुरुवाणीचा जन्म झाला. तो गुरुवाणीचे 18 का असं काहीतरी भाग आत्तापर्यंत आम्ही प्रसिद्ध केले. या गुरुवाणीच्या भागाचं वैशिष्ट्य काय की त्या प्रत्येक पुस्तकात सर्व गुरुवाणीच्या भागांमध्ये काय काय नमूद केलं आहे त्याचं थोडक्यावर विषय दिलेले आहेत. त्यामुळे होतं काय की आपण व्यावहारिक माणसं आहोत, आपण प्रापंचिक माणसं आहोत, आपल्याला काही त्यात अडचण आली तर आपल्याला एक पुस्तक जरी असेल तर ती चालल्यानंतर कुठल्या गुरुवाणीच्या पुस्तकात सद्गुरूंनी मार्गदर्शन केलं आहे हे कळतं आणि मग ते पुस्तक आपण घेऊ शकतो आणि आपल्या अडचणी व्यवहारातल्या देखील दूर होऊ शकतात.
त्याचप्रमाणे अमृत कलश नावाची काही पुस्तकं आहेत. त्या अमृत कलशमध्ये काय आहे की गुरुवाणीमध्ये जसं बोलले तसं आलं आहे, पण अमृत कलशमध्ये आपण विषयवार एडिटिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी धर्मदर्शन म्हणून एक पुस्तक ग्रंथ आहे. त्याच्यानंतर गुरुसंवाद, पुणे विद्यापीठातील मराठीचे हेड ऑफ the department जे होते प्राध्यापक व. दी. कुलकर्णी ह्यांनी यांचा ज्ञानेश्वरचा अभ्यास दांडगा होता आणि मग सद्गुरूंशी त्यांचा जेव्हा संबंध आला, सद्गुरूंच्या चरणाशी तेव्हा जे आले त्यानंतर त्यांनी गुरुदेवांना बोलतं गेलं. एक दर इंटरवलला 15-20 दिवसाच्या इंटरवलला ते नगरला जायचे आणि 2-3 तास सद्गुरूंशी बोलायचे आणि सद्गुरू जे काय सांगतील ते त्यांनी लिखित स्वरूपात हे आपण प्रसिद्ध केलेले आहे. त्याला गुरुसंवाद म्हटले. त्यात देखील बरीचशी माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर अवतरणिका, जी गुरुचरित्रातला 52वा अध्याय आहे तो वाचल्यामुळे गुरुचरित्र वाचण्याचं आपल्याला समाधान मिळतं आणि तो सर्व स्त्री आणि पुरुषांना, सर्व धर्माच्या सर्व जातीच्या स्त्री आणि पुरुषांना सद्गुरूंनी वाचण्यास परवानगी श्रीमद नरसिंह सरस्वती महाराज यांना विचारून आपल्याला दिलेली आहे. ती जी पोथी आहे ती पोथी देखील तिथं आहे. त्याच्यासोबत सद्गुरूंचा एक आशीर्वादाचं पत्र देखील त्यामध्ये आपण छापलेलं आहे. त्याच्यानंतर सद्गुरूंचे जे काही भक्त म्हणणे, आमचे सद्गुरू कधीही कुठलाही चमत्कारावर त्यांचा विश्वास नव्हता, पण सद्गुरूंच्या भक्तांना निश्चितपणे चमत्कारिक अनुभव आलेले आहेत. पण ते जे अनुभव कसे आलेत, काय आलेत, ही जी काही सुरस म्हणा अशा या जे काही आपल्याला ऐकायला किंवा वाचायला गोड वाटतं असे अनुभव जे लिहिलेले आहेत ते गुरुगौरविका भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4 यामध्ये लिहिलेले आहेत. <clears throat> अशा पद्धतीने त्यांनी जी काही गुरुदेवांची जी ग्रंथसंपदा आहे ती ग्रंथसंपदा ही घरोघरी पोचवावी, त्यातनं गुरुकार्याचा प्रसार व्हावा हा एक हेतू आहे. याकरता पिंपरी चिंचवड शहरात सर्व आमच्या सत्संग मंडळ, सर्व महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात जी काही सत्संग मंडळ आहेत, अमरावती असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, पनवेल असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, अहमदाबाद असेल, या ठिकाणून ही सगळी मंडळी एकत्र येणार आहेत.
आणि ही सगळी मंडळी 2 दिवस त्या पिंपरी चिंचवड परिसरात मुक्काम करणार आहेत आणि एकत्रितपणे ही प्रसार सेवेला ते जाणार आहेत. पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकांना माझं आव्हान आहे की आपल्याकडे आमचे हे सेवेकरी जेव्हा येतील तेव्हा त्यांना योग्य तो प्रतिसाद द्या. ते काय म्हणतात ते ऐकून घ्या. तुमची ऐपत असेल तर तुम्ही देणगी द्या, एखादं पुस्तक विकत घ्या, सगळी ग्रंथसंपदा पाहिजे तर विकत घ्या, जसं तुमची ऐपत असेल त्याप्रमाणे घ्या. तुम्ही 1 रुपयाची सेवा केली तरी आम्हाला ती बहुमोल आहे. तुम्ही 1 लाख रुपयाची सेवा केली तरी ती आम्हाला बहुमोल आहे. 1 रुपया आणि 1 लाख रुपये आम्हाला एकाच ह्याचे आहेत. पण हे या माध्यमातनं हे गुरुदेवांचं कार्य सगळ्या समाजापर्यंत जावं हा एक त्यातला एक हेतू आहे. हे कार्य काशीधाम मंगल कार्यालय चाफेकर चिंचवडमधल्या चाफेकर चौकातून बिजलीनगरला जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर हे काशीधाम मंगल कार्यालय थोडं आतल्या बाजूला आहे आणि तिथं हा 2 दिवस कार्यक्रम आयोजित केला आहे. आमचे सेवेकरी, आमचे भक्तमंडळी, आमचे कार्यकर्ते तुमच्या घरापर्यंत येणारच आहेत, पण तुम्हाला देखील या काशीधाम कार्यालयात मी अगत्याने बोलावणार आहे. का तर त्या ठिकाणी आम्ही गुरुदेवांच्या ग्रंथसंबंधित एक प्रदर्शन भरवलेलं आहे. तुम्ही एखादं पुस्तक घेतलं, एखादं पुस्तक वाचलं, इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही अशा प्रदर्शनात येता तेव्हा अनेक जी काही पुस्तकं तिथे आहेत त्याचं तुम्ही चाळू शकता, वाचन करू, म्हणजे थोडक्यात आपण अवलोकन करू शकतो. आणि मग त्याच्यातनं तुम्हाला जी तुमची आवड असेल त्याप्रमाणे तुम्हाला ते घ्यायला मोकळीक मिळेल, स्वातंत्र्य मिळेल, असं माझं आपल्याला सांगणं आहे. तर साधारणपणे शनिवार आणि शनिवारी सकाळी 9 ते 11:30 आणि दुपारी 3 ते संध्याकाळी 8. त्याचप्रमाणे रविवारी सकाळी 9 ते 11 किंवा 12 आणि वेळप्रसंगी दुपारी जरी कोणाला वेळ नसेल तर आलात तरी त्या ठिकाणी आपल्याला हे पुस्तकंही बघायला मिळतील आणि जिथं आम्ही सद्गुरूंचं अधिष्ठान ठेवलं आहे तिथे आपल्याला दर्शनाचाही लाभ घेता येईल. तर हे जे कार्य आहे हे आपणही धर्माची भिक्षा मागतोय. धर्माची भिक्षा मागल्यामुळे मनुष्यातला अहंकार नष्ट होतो हे त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आमचे सगळे भक्तमंडळी त्या दिशेने आपल्याकडे येणार आहेत. तर आपण सर्वांनी पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकांनी योग्य तो प्रतिसाद द्यावा. त्याचप्रमाणे माझं हे चॅनल ऐकणारे जे श्रोतृवर्ग आहेत त्यांनी त्यांचे जे कोणी स्नेहीजन पिंपरी चिंचवड परिसरात राहत आहेत त्यांना आपण हा निरोप पोचवावा आणि त्यांनाही इथे येण्यासाठी उद्युक्त करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. काय असं आहे, गुरुकार्य हे सर्वांच्या सहकार्याने पुढे जात असतं. त्यामुळे तुम्ही इथल्या लोकांना निरोप दिला तर ती मंडळी या ह्याच्यात सहभागी होतील आणि त्यांनाही या सत्पुरुषांच्या, आमच्या सद्गुरूंचा दर्शनाचा लाभ होईल असं मला वाटतं. तर या संदर्भात देव माझा हे जे यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलने देखील माझी 30 तारखेला एक मुलाखत प्रसिद्ध केलेली आहे. एक 10 मिनिटाची याच कार्यावर आत्ता जे बोललो तेच आहे. आणि आजच्या दिवशी म्हणजे 3 तारखेला तो एक व्हिडिओ 1 तासाचा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. आज मी 3ला रेकॉर्ड करतो म्हणून आजच्या दिवस म्हटलं तर 3 तारखेला तो एक रेकॉर्ड केलेला आहे. या दोन्ही व्हिडिओंची मी तुम्हाला लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचप्रमाणे मगाशी जी मी क्लिप सांगितली, काहीतरी 1823 नंबरची क्लिप आहे आणि ती काहीतरी 22/4/25ची क्लिप आहे, 1823 नंबर आहे. त्या क्लिपचं पण मी तुम्हाला त्या ठिकाणी लिंक देणार आहे. हे सगळं आपण ऐकायला हरकत नाही. देव माझाचं मी तुम्हाला माझ्या आता मी जरी आव्हान केलं असलं तर देव माझाचं बघा का सांगतोय, तर देव माझानी याबाबतची सगळं तुम्हाला दिसेल असं साहित्य त्या यूट्यूब चॅनलवर दाखवलेलं आहे. माझ्याकडे एवढी यंत्रणा नाही, मी काय असं सगळं दाखवू शकत नाही, म्हणून मी तुम्हाला ते बघावं असं आव्हान केलं आहे. माझ्याहीकडनं मला काही जेवढं शक्य असेल ते मी दाखवायचा प्रयत्न करेन, पण तांत्रिक ज्ञान माझं थोडं कमी पडतं आहे, हरकत नाही, बघू आपण प्रयत्न करू. तर या सेवेला आपण सगळ्यांनी उदंड प्रतिसाद द्यावा आणि सर्वांनी यात सहभागी व्हावं. ग्रंथ संपदा विकत घ्यावी, निधी काही द्यायची इच्छा असेल तर निश्चितपणे द्यावी, आम्ही आपलं स्वागतच करू. तर आपण थांबूया इथे. श्री गुरुदेव दत्त.